मित्रांनो, मुंबई गोवा हायवे तसेच आपले सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशन या सर्व सुविधांपासून जवळच तुम्ही एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट तोही घर बांधण्यासाठी पाहत आहात का, तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या मुंबई गोवा हायवेवरून व आपल्या कसाल बाजारपेठेपासून मोजून नऊ किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रोड टच असा दहा गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे माती व टेबल असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटमध्ये तुम्हाला पाणी दिसत असेल तर सध्या कोकणामध्ये मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली असून येथे तुम्हाला हे भात शेतीचे वाफे असून या वाफ्यांमध्ये हे पाणी साठलेले आहे. पूर्णपणे टेबल असा हा प्लॉट आहे. या प्लॉटपर्यंत लाईट कनेक्शन देखील तुम्हाला प्लॉटच्या बाजूलाच उपलब्ध आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या दहा गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे सत्तर हजार रुपये प्रति गुंठा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.